नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या 38 साईजमध्ये पेपर cutting बघणार आहोत. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे उंची आहे 14.5, तर इथे मी 1 इंच एक्स्ट्रा घेतला आहे, म्हणजेच 15.5ला मार्किंग करून घेतला आहे आणि एक रेष आखून घेतलेली आहे. आता इथे मी शोल्डर घेणार आहे, तर मी 38 38 39साठी आपण 6 शोल्डर घेऊ शकतो आणि मुंडा हा 6.5ला घेतला आहे आणि एक सरळ रेष जॉईन करून घेतली. आता आपण छातीचा चौथा भाग टाकणार आहे. छाती आहे 39, तर आपण इथे 9.5ला मार्किंग केली आणि 2 इंच एक्स्ट्रा घेतला आहे. ती म्हणजे आपली फिटिंगची मार्जिन किंवा एक्स्ट्रा मार्जिन सोडायची, ती 2 इंच आपण घेतली आहे. आता कमर घेर आहे 35, त्याचा चौथा भाग आहे 8.5 आणि त्यामध्ये मागचा टक्स इथे ॲड करायचा आहे आपल्याला 1 इंच, म्हणजेच 9.5 आणि 2 इंच आपली फिटिंग मार्जिन किंवा एक्स्ट्रा मार्जिन असेल ती ॲड करून घेतली आहे. मी एकदा परत मोजून घेतली की परफेक्ट आपण टाकलेली आहे की नाही. त्यानंतर इथे गळा रुंदी टाकणार आहे मी 3. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता किंवा शोल्डरवर सुद्धा ते डिपेंड आहे. खालच्या साईडने सुद्धा मी 3च घेतली आहे आणि एक चौकोन आपण तयार करून घेतला आणि आता आपण तिथे गळ्याचा आकार देणार आहोत. कटोरीसाठी आपण गोल गळाच देत असतो, दुसरे गळे त्यामध्ये छान दिसत नाही किंवा शिवताना प्रॉब्लेम येतो म्हणून गोल गळाच द्यायचा आहे. आता इथे आपण क्रॉसपट्टी जॉईन करणार आहोत. तर क्रॉसपट्टीसाठी मी या साईडने 2.5 घेतला आहे आणि ह्या साईडने सुद्धा 2.5 घेतला आहे आणि एक स्ट्रेट लाईन टाकून घेतली आहे, बघू शकता. आणि पुढे मी अर्धा इंच एक्स्ट्रा मार्क करून आपल्या क्रॉसपट्टीचा उतार दिलेला आहे. या पद्धतीनेच तुम्ही करायचं आहे. आता आपण इथे कटोरी मार्क करणार आहोत. तर 38 39 40साठी 6ची कटोरी बरोबर आहे, त्यामुळे मी 6ला मार्किंग करून उभ्या 3 इंचावर स्ट्रेट लाईन आखली आणि गळ्याच्या बाजूने 2 इंचावर मार्क करून आपला कटोरीचा आकार दिला आहे. बघू शकता एकदम परफेक्ट असा कटोरीचा शेप आला आहे. आता इथे आपण आर्मोलचा आकार देणार आहे. आपला जो आर्मोलचा भाग आहे त्याचा मी पहिले सेंटर काढून घेतलं आणि पुढे 1 इंचाला मार्किंग करून स्ट्रेट लाईन आखून घेतली आहे आणि 1.25 इंच वरतून शोल्डर डाऊन केलं आणि मोजून मध्य आहे तो मध्य काढला आहे.
आणि या पद्धतीने आपला मोंढ्याचा आकार दिला आहे. हा आहे आपला बॅकचा मोंढा. या पद्धतीने आपण मोंढा दिला तर कुठेच झोळ किंवा चुन्या पडत नाही. आता आपण पुढचा देणार आहोत. तर खाली जी आपण रेष दिली तिथे अर्धा इंच वरती आणि जिथे आपण मध्य काढलाय तिथून साईडला अर्धा इंच मार्क करून त्याला जॉईंट करून घेणार आहोत. या पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे, फिटिंगच्या साईडनी 1.5 इंच आणि शोल्डरच्या साईडनी 1.5 इंच किंवा 1 इंच या पद्धतीने आपले दोन्ही रेषा जॉईंट झाल्या पाहिजे. या पद्धतीने आपण 38, 39, 40 साठी आपण पॅटर्न तयार केलेला आहे, बघू शकता. आता आपण हा कट करून घेतोय. इथे लक्षात द्यायचं आहे आपल्याला पहिले बॅकचा करायचा आहे आणि दोन्ही पार्ट वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. आता बॅक आपण साईडला ठेवणार आहोत आणि फ्रंटची कटिंग करून घेणार आहोत. आता इथे आपले पार्ट तयार आहेत, पण आपल्याला आता एक्स्ट्रा कटोरी वाढवायची आहे. कटोरीसुद्धा मी कट करून घेते. आता आपला आहे पुढचा मोंढा. हे सुद्धा आपण जेवढी ड्राफ्टिंग केली आहे तशीच कट झाले पाहिजे, एक्स्ट्राचा कट नाही झाला पाहिजे, याचं लक्ष द्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने आपले मोंढा तयार झालेला आहे. आता आपण कटोरी वाढवणार आहोत. तर कटोरी आहे तशीच वाढवून घ्यायची आहे, कुठेच एक्स्ट्रा किंवा कमी हे करायची नाही, जशी तशी आपण आखून घ्यायची आहे. त्यानंतर ह्या साईडनी 1.5 इंच आणि या साईडनी 1.5 इंच आपण मार्किंग करून घेतली
Bye bye.
आणि कटोरीचा मध्य आहे, कटोरी आपली 6ची आहे तर मी 3ला मार्किंग केले आणि खालीसुद्धा 1.5 इंच वाढवून हे तिन्ही पॉईंट जॉईन केले. या साईडनी 0.25 इंच एक्स्ट्रा वाढवून जॉईंट करून घेतलं आणि या साईडनी सुद्धा 0.25 इंच वाढवून कटोरीचा आकार दिला आहे. बघू शकता या पद्धतीने आपली कटोरीसुद्धा एक्स्ट्रा वाढवून झालेली आहे. खूप छान कटोरी बसते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.